येत्या सहा जुलैला मोठी एकादशी, देवशयनी एकादशी, आषाढी एकादशी आहे. त्यानिमित्त एकादशीचं महात्म्य सांगणारं हे गीत आपण ऐकू. रुक्मांगद राजाची कथा त्या गीतामध्ये सांगितलेली आहे. आपल्या देशामध्ये अनेक थोर थोर राजे होऊन गेले. ते अतिशय पराक्रमी होते, धैर्यवान होते, सत्वशील असे ते राजे होते. रुक्मांगद राजासुद्धा तसाच राजा होता. प्रजेचं पालन तो अत्यंत उत्तम प्रकारे करीत असे. हे हे सगळे गुण असूनसुद्धा त्याच्या राज्यामध्ये सर्व प्रजा त्याच्यासह सर्वजण एकादशीच व्रत नेमाने करीत असत. त्यामुळे झालं काय की यमराजाच्या यमपुरीमध्ये कोणीच जाईना, यमपुरी शून्य झाली. त्यामुळे यमदेव नाराज झाले. ते ब्रह्मदेवासह भगवान विष्णूंकडे गेले आणि आपली व्यथा त्यांना सांगितली. भगवान विष्णू म्हणाले की मी सत्व पाहायला अवश्य जाईन. भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप घेतलं आणि राजाचं सत्व पाहायला गेले. मोहिनीचं रूप अतिशय सुंदर होतं की राजा त्या रूपाला भाळला आणि राजाने लग्नाची मागणीसुद्धा तिला घातली. तिने उपवनामध्ये राजासोबत क्रीडा करायला सुरुवात केली आणि त्याच्याकडून आश्वासन घेतलं की तू माझ्यासोबतच राहशील आणि माझं मी जे म्हणेन तसं तू वागायचं. माझं वचन जर तू मोडायला गेलास तर मी तुझ्या सत्वाची हानी करून निघून जाईन. आता या ठिकाणी राजा बरेच दिवस तिच्यासोबत रमला. बरेच दिवस उद्यानामध्ये त्याने तिच्यासोबत क्रीडा केली आणि झालं काय की एकादशीच्या आदल्या दिवशी राजाचा पुत्र धर्मांगद त्यांनी पूर्ण राज्यामध्ये दवंडी पिटली की उद्या मोठ्या एकादशीचं व्रत आपल्याला सगळ्यांना आहे. ती दवंडी ऐकून राजाला पूर्वस्मृती जागृत झाली आणि त्याला अतिशय वाईट वाटलं की आपण क्षणिक सुखाला भुलून एकादशीच्या व्रताचा आपल्याला विसर पडला. त्याला अत्यंत पश्चाताप झाला आणि मग तो त्या मोहिनीला म्हणायला लागला की मला उद्या एकादशीचं व्रत आहे आणि ते मी मोडू शकत नाही. पण तिने सांगितलं की तू मला वचन दिलेलं आहे क्रीडा माझ्यासोबत सतत करत राहण्याचं आणि आता तुला हे वचन मोडावं लागेल. एक तर उपास तू मोड किंवा तुझ्या पुत्राचं शिर शिरच्छेद करून माझ्या चरणावर तू ते ठेव. पुत्राचा वध कर किंवा एकादशी मोड. हे धर्मसंकट तिने राजाला घातलं. राजाला अतिशय पश्चाताप झाला आणि तो उक्साबक्षी रडू लागला. त्यांनी आपल्या सर्व कुटुंबाला पाचारण केलं. संध्यावेळी धर्मांगद, त्याची पत्नी, युवराज सर्वजण त्या ठिकाणी आले आणि त्यांना त्यांनी आपण क्षणिक सुखाला कसं भाळलो याची कथा सांगितली आणि मी मोठ्या संकटात पडलो आहे, तुम्ही मला विचार सांगा तुमचा की मी काय करू. अतिशय वाईट वाटतंय राजाला. पण सर्व कुटुंबाने कुटुंबातल्या सर्व व्यक्तींनी सांगितलं की इथे देव आपली सत्व परीक्षा पाहतो आहे, काही हरकत नाही. युवराजासह सर्वजण तयार झाले की युवराजाचं जीवदान करायला सर्वजण तयार होते आणि राजाने शिरच्छेद करायचा निर्णय शेवटी घेतला. आणि जेव्हा राजाने हातात शस्त्र उचललं पुत्राचा वध करणार, तितक्यात देवाला दया आली. देव त्यांच्या मदतीला धावून आला. राजाचा हात धरला देवाने आणि सांगितलं की तू सत्व परीक्षेला तुम्ही सगळं एकचित्ताने तयार झालात आणि सत्वाची हानी तुमच्या झाली नाही, ही मी तुमची सत्व परीक्षा घेतली आणि तुम्ही हा पण जिंकलेला आहे. तर असे त्या काळामध्ये राजे होते. पराक्रमी असून, धैर्यवान असून सुद्धा ईश्वरावर दृढ श्रद्धा असलेले असे हे राजे होते. एकादशीचं व्रत नेमाने करणारा असा हा राजा होता. आणि भारतीय परंपरेमध्ये असे पुष्कळ राजे झालेले आहेत. आपल्याला दोन तीन उदाहरणंसुद्धा माहीत आहेत. हरिश्चंद्राची कठोर अशी सत्व परीक्षा घेतली गेली होती. श्रेया चांगुणा यांचीसुद्धा परीक्षा घेतली होती. त्यांनीसुद्धा आपल्या चिल्या राजाचं जीवदान दिलेलं होतं. त्याचं मस्तक उखळामध्ये काढण्याचं काम चांगुणा राणीने केलेलं होतं. शिबी राजा, त्याची गोष्टसुद्धा अशीच आहे की नाही, की इंद्र आणि अग्नी जेव्हा त्याचा एक डोळा मागायला गेला तेव्हा गेले तेव्हा दुसराही डोळा देण्याची त्यांनी तयारी दर्शवली. तर असे हे राजे सत्वाला उतरलेले आहेत. अशी आपल्या भारताची थोर अशी परंपरा आहे. रुक्मांगद राजाची कथा ही भागवतामध्ये निघते. आपल्या श्यामला चांगली माहिती आहे, छान सांगतो श्याम. तर ही रुक्मांगद राजाची कथा या गीतामध्ये आलेली आहे. हे गीत रमाबाई औरंगाबादकर यांनी रचलेलं आहे. माझी आई एक कीर्तनकार होती, सिंधुताई देशपांडे, सगळ्यांना माहिती आहे. आणि रमाबाई औरंगाबादकर तिची आत्या, माझ्या आईची आत्या, तिने हे गीत रचलेलं आहे. ते गीत आता आपण अतिशय मन लावून शांतचित्ताने ऐकूया आणि एकादशीच्या दिवशी पांडुरंगाचं स्मरण करूया.
पांडुरंग हरे वासुदेव हरे. पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. ज्ञानदेव तुकाराम. रुक्मांगद नगरी करीती हरिदिनी नित्यने माने. बहुगोड रसाळ कथाई तुम्ही ऐका शुद्ध मनाने. देहपात होई ज्यांचा ते जाती स्वर्ग सन्माने. पाहून शून्य नगरीला भानुसुत खिन्नची झाला. घेऊनी विधी सुरपतीला तो जाई शरण श्री हरीला. स्तुत करी सर्व दिन वदने. बहुगोड रसाळ कथाई तुम्ही ऐका शुद्ध मनाने. मितहास्य करुणी प्रभु बोले मी जाईन सत्व पहाया. मोहिनी रूप मग धरिले भूषणे नटविली काया. त्या रमा उमा सावित्री तिज पुढची सर्व ही गाया. घेऊनी माळ कर कमली रुक्मांगद नगरा आली. उद्यानी परी मग केली तो अवचित नृपवर आला. राहुनी उभे विनयाने. बहुगोड रसाळ कथाई तुम्ही ऐका शुद्ध मनाने. सौंदर्यशालिनी सुशीले कोठून तव येणे झाले. स्वर्ग मृत्यू वा पाताळी कोण ते कुळ भूषविले. त्वा कटाक्ष बाणे करुणी मम मानस विद्धची केले. तुझ पाहुनिया समयाला अनिवार्य मोह मज झाला. मम कंठी घालही माला, ती वदे वृत्त मम सारे, ऐक तू स्वस्थ चित्ताने. बहुगोड रसाळ कथाही तुम्ही ऐका शुद्ध मनाने. मी योनी संभवा नाही, मम जन्म होय हरिस्मृतीने. कौमार्य टाकिले मागे, हळूहळू कालगतीने. मम यौवनी पाऊन पडले, ते झाले स्वैरगतीने. दंडिले स्वर्ग पाताळा, वर पसंत एकही न आला. पातले मृत्युभुवनाला, नृपवरा पाहुनी तुजसी, मम चित्त व्यापिले मदने. बहुगोड रसाळ कथाही तुम्ही ऐका शुद्ध मनाने. पण एक भूपती माझा, जर जरी मोडीसी मम वचनाला, जाईन स्वस्थली अपुल्या, तव करुणी सत्वहानीला. वचनबद्ध झाला नृपती, तिज मंदिरी घेऊन गेला. रात्रंदिन करी क्रीडेला, तिजसवे बहुत दिन रमला. व्रत हरिदिनी विसरून गेला. भाग्योदय काळाची ये वेळ विधी घटनेने. बहुगोड रसाळ कथाई तुम्ही ऐका शुद्ध मनाने. मोहिनीस घेऊन अंकी, प्रेमात दंग तो झाला. धर्मांगद सुत राजाचा, डांगोरा तिथी दशमीला. तो अशब्द ऐकता श्रवणी, पूर्वस्मृती येई त्याला. हतभागी काय जन्मोनी, शिणविली व्यर्थ प्रिय जननी. नच सार्थक काय जगुनी, मंचकावरुनिये खाली. करी रुदन मुक्त कंठाने. बहुगोड रसाळ कथाही, तुम्ही ऐका शुद्ध मनाने. ती नेत्र <clears throat> करुनिया लाल, कोपे धरी नृपती कराला. देऊनी भाषते मजसी, विसरुनी आज का गेला. हरिदिनी तरी मोडावी, ना तरी द्या पुत्र शिराला. ऐकुनी बोल मोहिनीचे, नृपचरण धरी मगतीचे. का अभद्र बोलिस वाचे, मम शिर मागतु सखये. देईन मी संतोषाने. बहुगोड रसाळ कथाही, तुम्ही ऐका शुद्ध मनाने. ती हट्ट घेईना मागे, बहु समजुत करुनी दमला. ना इलाज त्याचा झाला, पाचारी संध्यावळीला. पुत्र स्नुषा घेऊनी आली, पती ठे पती चरणी ठेवी शिरकमला. कर जोडून साध्वी बोले, मम दैव फळाला आले. पती चरण आज देखियले. आज्ञा मज व्हावी नाथा, पाळीन मी संतोषाने. बहुगोड रसाळ कथाही, तुम्ही ऐका शुद्ध मनाने. मग अधोवदन करुनिया बोलुनिया.
नृप सांगे सर्व सतीला, मग अधोवदन करुनिया. नृप सांगे सर्व सतीला, वचनबद्ध कैसा झालो, बोलुनिया क्षणिक सुखाला. <clears throat> आज वेळ अशी आली, करू काय मी दैवगतीला. पुत्राची सोडून आशा, ना तरी मोड उपवासा. हा गळी गुंतला मासा, मी काय करू ते सांगा तुम्ही सर्व एक चित्ताने. बहुगोड रसाळ कथा ही, तुम्ही ऐका शुद्ध मनाने. राज्ञी सुत स्नुषाही वदली, भाग्य वेळ अमुची आली. द्यावे शिर युवराजांचे, पूर्व पुण्य वेळा भरली. घेऊनी रूप मोहिनीचे, ही जननी जगाची आली. मागणे असे हे कोणी, नचवाग नच मागे प्रभु वाचोनी. इतिहास पहा शोधोनी, शांत चित्त झाला नृपती. मग उचली शस्त्र कराने. बहुगोड रसाळ कथाई, तुम्ही ऐका शुद्ध मनाने. घालुनिया मंगल स्नान, त्या कुलदीपक पुत्राला. तो वंदी जननी जनकाला, म्हणे जन्म सफल मम झाला. घेऊनी शस्त्र करे नृपती, सुतशीर तोडण्या धजला. मोहिनी रूप सोडोनी, प्रभु घेई खड्ग हिरोनी. सर्वासी हृदयी धरुनी, जिंकला तुम्ही मुरहरिहा. राहुनी पूर्ण सत्याने.
बहु गोड रसाळ कथा ही तुम्ही ऐका शुद्ध मनाने. प्रिय माय भगिनीनो ऐका विनती या दीन रमेची. मम शिरी कृपा कर ठेवा मागते भीक प्रेमाची. निशिदिनी मुखाने गावी कीर्ती श्री हरिभक्तांची. या आशीर्वचना द्यावे बहुप्रेमे हरिगुण गावे. हे भाग्य मला लाभावे वैकुंठ पीठ जननीला आळवूया करुणरसाने. बहु गोड रसाळ कथा ही तुम्ही ऐका शुद्ध मनाने. बहु गोड रसाळ कथा ही तुम्ही ऐका शुद्ध मनाने. पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.